हॅलो, नमस्कार, मी Shubhangi, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंद जाऊ देत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर या इकडे बघा, मी आता गुढीपाडवा जवळ आलेला आहे, म्हणजे आपलं मराठी नवीन वर्षाची सुरुवात, त्यामुळे पाडव्यासाठी मी घराची पूर्ण deep cleaning करायला काढलेली आहे. तर या इकडे बघा, काचेचा ग्लास माझ्या हातातून सटकला आणि फुटला. तर सध्या किचनची क्लिनिंग करते मी, म्हणजे बाकीच्या ज्या रूम आहेत, हॉल, बेडरूम आणि ज्या वरच्या रूम आहेत त्या सर्व झाडूने झटकून वगैरे घेतल्या. त्याचं शूट वगैरे काही घेतलं नाही, कारण सकाळ सकाळी उठल्यानंतर ब्रश वगैरे केला आणि त्यानंतर सफाईला सुरुवात केली. तर बघा या इकडे म्हणजे जास्त हॉलमध्ये पण जास्त पसारा नाही, टी व्हीवरती जे सामान आहे ते स्वच्छ पाण्याने धुवून ठेवलं आणि पूर्ण जी जास्त थोड्या बहुत जाळ्या वगैरे झाल्या होत्या त्या सर्व झटकून घेतल्या. आणि बेडरूममध्ये साफ करण्यासारखं म्हणजे जास्त काही नव्हतं, किचनमध्ये जास्त पसारा असतो. तर दरवेळेस मी महिन्याची क्लिनिंग करते तेव्हा जे डबे वगैरे, भांडे, रॅक वगैरे असतात ते पुसून ओल्या कपड्यांनी, कोरड्या कपड्यांनी आणि लावून देते किंवा पेपर वगैरे चेंज करते. पण आता नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाची सुरुवात, मराठी नवीन वर्ष, त्यामुळे दरवर्षी पाडव्याला किंवा दसऱ्यामध्ये पण अशी आपण क्लिनिंग करतो. मोठे कपडे जे होते ते मी मागेच दोन तीन दिवसापूर्वी धुवून वगैरे ठेवून दिले आणि सध्या गरमी असल्यामुळे जास्त मोठे कपडे यूज होत नाहीत, म्हणजे पांघरून अंथरूण आहेत ते, त्यामुळे जे डबे आहेत ते सर्व घासून झाले. छोटी भांडे आणि आज आरूला सुट्टी होती त्यामुळे ती माझ्या हाताखाली होती, थोडंफार सामान तिने दिलं आणि जेवढे डबे वगैरे धुवून भांडे वगैरे होते ते सगळे उन्हाला ठेवले, म्हणजे खळखळ म्हणजे असे छानपैकी स्वच्छ केले आणि उन्हाने कडक असे वाळले जातील. आणि डबे जे आहेत ते साबणाने घासून किचन ओट्यावरती आतमध्ये धुतले, कारण बाहेर खूप ऊन होतं त्यामुळे. आणि जी छोटी भांडी होती ती सर्व मी आता एका साईडला पालथी घातली. डबे जे आहेत ते घासल्यानंतर बाहेर उन्हाला आणून ठेवले आणि जे पाण्याचे डाग त्याच्यावरती उमटू नये म्हणून मी कपड्याने पुसून वगैरे ठेवून देते. आणि जे उन्हाळकाम आहेत, पापड्या वगैरे, कुर कुरडया, त्या ते सर्व डबे जे आहेत ते ओपन करून ठेवणार आहे, जेणेकरून जे उन्हाळकाम आहे म्हणजे कुरडया पापड्या ते पण उन्हाने कडक कडक वाळून जातील. तसं तर मी ते टोपल्यामध्ये ओतून हे ठेवणार होते, पण तेवढे टोपले नव्हते अवेलेबल, त्यामुळे ते तसेच ठेवून दिले. आणि त्यानंतर बघा भांडे जोवर सुकत आहेत तोपर्यंत आता मी बेडरूममध्ये जो कपाट आहे ते कपाट वगैरे स्वच्छ करून घेतले. कपाटावरचं सामान आहे ते काढून घेतलं आणि आरशे आहे ते अगोदर ओल्या कपड्याने पुसून घेतले. आणि त्यानंतर बघा पेपर वगैरे असतो त्या पेपरनी पूर्ण क्लीन करून घ्यायचं, म्हणजे काच एकदम चमकते. अशी ट्रिक वापरली म्हणजे जी आपली मिरर असते ते एकदम चमकते मस्तपैकी. आणि आरूला मी तिकडे पेपर वगैरे फोल्ड करायला लावलेले, कारण भांडे घासून झालेले, बाकीची सर्व क्लिनिंग म्हणजे स्वच्छता करून झालेली आणि ते जे पेपर आहेत ते रॅकवरती टाकायचे होते, त्यामुळे ते हॉलमध्ये बसलेली. आता येऊन जाऊन फक्त भांडे लावायचे राहिले होते. आणि त्यानंतर बघा काय म्हणतात ते पेपर, तर हे सर्व करताना किचन ओटा जो आहे तो पण क्लीन करायचा राहिलेला, म्हणजे वगैरे त्या स्टाईल वगैरे असतात त्या पूर्ण मी आता म्हणजे जी घासणी असते साबणाने वगैरे घासून घेणार आहे, कारण रोज रोजची आपण फोडणी देतो त्यामुळे थोडंफार तर ते चिकट होतं त्यामुळे. आणि आता बेडरूममध्ये कपाट आहे, त्या कपाटावरती पेपर वगैरे अंथरून एका बास्केटमध्ये वरती कपडे वगैरे ठेवलेले असतात, चटई ते ते सर्व व्यवस्थित आता मी लावून देणार आहे. तर त्याच्यावरती पेपर अगो अगोदर अंथरून घेते आणि त्यानंतर सर्व सामान लावून देते. आणि तसेच जे बेडरूममध्ये ड्रेसिंग टेबल होता तो पण राहून गेलं शूट वगैरे करायचं. जे सामान होतं ते सर्व स्वच्छ धुवून उन्हात वाळवून ड्रेसिंग टेबलवरती लावून दिलं. आता मी आले आहे किचनमध्ये. ह्या किचनच्या स्टाईल आहेत पांढऱ्या, तर त्याच्यावरती थोडी थोडीशी का होणार चिवट चिवटपणा येतोच फोडणीचा तो, तर ते मी असं महिन्यातून एकदा तरी साफ करून घेतेच. तसं तर मी भांडे वगैरे तर स्वच्छ करून घेतेच वरच्यावर महिन्याला, तर हे जे किचन आहे ते महिन्यातून अशा पद्धतीने पण साफ करते. किचनची स्टाईल वगैरे, खिडक्या त्याला सगळं घासणीने साबण लावून घासून वगैरे घेतलं. आणि माझा हात पोहोचत नाही त्यामुळे किचनवरती स्टूल ठेवला आणि स्टूलवरती उभे राहून जेवढं हाताला येते म्हणजे पूर्ण स्टाईल असतात त्या हाताला येतात त्या सर्व मी घासून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने जे किचन आहे ते अगोदर घासून घेतलं, म्हणजे ज्या स्टाईल वगैरे असतात त्या. त्यानंतर पाण्याचं फिल्टर आहे ते रात्री सगळं पूर्ण स्वच्छ करून घेतलेलं, त्यामुळे ते फक्त आता वरून थोडंसं पाणी टाकून क्लीन करून घेणार आहे. आणि थोडंसं सावकाशच, कारण साबणाचं पाणी वगैरे होतं त्यामुळे मी हळूवारपणे पूर्ण सगळा किचन ओटा साफ केला. आणि त्यानंतर मध्येच वावटळ सुटलेली त्यामुळे खूप गडबड झाली आणि शूट वगैरे काहीच घेतलं नाही. किचन ओटा पूर्ण पाण्याने धुवून पुसून वगैरे घेतला आणि त्यानंतर भांडे मध्येच आणावे लागले, कारण धूळ उडत होती भांड्यावरती, थोडी थोडीशी धूळ जमा होत होती, त्यामुळे सर्व भांडे असे तसे करून एका एका टोपल्यामध्ये आणून तसेच ओतले. आणि जसं जमेल तसे पेपर अंथरून आता एक एक सेक्शनमध्ये रॅकच्या सर्व भांडे मी लावून देते. तर एवढे भांडे लावून झालेले माझे.
बाकीचे जसे सापडतील तसे तसे एक एक लावून देते. कारण नेहमी काय करते, जेव्हा भांडी घासते तेव्हा त्या त्या कप्प्यातील भांडी एका टोपल्यामध्ये भरते, म्हणजे कसं होतं ते बरोबर त्या त्या कप्प्यामध्ये लावायला बरं पडतं. दोन्ही रॅकवरची सर्व भांडी लावून झाले, किचन ओटा क्लीन करून झाला. त्यानंतर जी फरशी होती ती पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, कारण खूप पायाचे वन वगैरे उमटलेले. आणि आरू आणि ध्रुव मला मदत करत होते. त्या दोघांना फार आवडतं मदत करायला, मध्ये मध्ये करायला, काम करायला. त्यामुळे आरू इकडे मॉपच्या साहाय्याने फरशी धुवून घेते. तर अशा पद्धतीने आजचा क्लिनिंगवरचा व्हिडिओ होता. हॉल, किचन, बेडरूम पण स्वच्छ करून झाला, आता फक्त पुसायचं बाकी आहे. आणि जे वरच्या रूम आहेत त्या पण स्वच्छ क्लीन करून झाल्या. तर अशा पद्धतीने घर एकदम साफ सुथरं स्वच्छ असं दिसत होतं. आणि आजचा vlog तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.